नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दह्यापासून कढी आणि बेसन पिठापासून पाटवडी कशी तयार करायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी इथे वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी हिरवी मिरची, लसण, चवीनुसार मीठ टाकून हे कुटून घेतलेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने मी कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम झाल्यावर मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ठेचा टाकून परतून घ्यायचा आहे. मिरची चांगली परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे. शक्यतो गार पाण्यात बेसन हटून घेऊ नये. अशा पद्धतीने थोडे थोडे पीठ टाकून आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे. बेसन चांगलं शिजेपर्यंत आपल्याला त्यावरती झाकण ठेवून प्लेटीला तेल लावून घ्यायचं आहे. बेसन शिजल्याच्या नंतर एका प्लेटीमध्ये काढून अशा पद्धतीने हाताने अशा पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे. तुम्ही उलथन्याच्या साहाय्याने किंवा वाटीने पसरवून घेऊ शकता. शक्यतो गरम गरमच हे पसरवून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर पीठ उगलू शकतं, त्यामुळे आपल्याला गरम गरमच पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हातानेच पसरवून घेतलेलं आहे, बघू शकता. ही वडी बनवायला अतिशय सोपी आणि सिंपलसी रेसिपी आहे. तर बघू शकता 10 मिनिट आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी कढी बनवण्यासाठी घेणार आहे. एका बाउलमध्ये 1 वाटी दही घेतलेला आहे. दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिट आपल्याला हे दही मिक्स करून घेतल्यावर मी त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. तुम्ही कमी जास्त बेसन पीठ करू शकता. त्यानंतर बेसन टाकून घेतल्याच्या नंतर मी थोडेसे पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर फोडणी देण्यासाठी आपल्याला गॅसवरती कढई ठेवून मी त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून थोडेसे जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून त्यानंतर 1 चमचा ठेचा टाकून छान असं परतून घेतलेलं आहे.
त्यानंतर थोडीशी हळद परत एकदा परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपलं आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या पाडण्यासाठी मी इथे चाकूने काप करून घेतलेले आहेत. तुम्ही लहान मोठ्या आकाराचे काप करू शकता. तर बघू शकता, ही पाटवडी पितृपक्षाच्या वेळेस तुम्ही करू शकता. एकदम सिंपलसी रेसिपी आहे. तर मी शंकरपाळ्याच्या आकारासारखे हे काप करून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. वरतून मी थोडीशी सुकं खोबरं टाकलेलं आहे. बघू शकता किती छान आपली वडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.